नाही, 100 दिले. मस्त मजा झाली.
मजा केली का?
मग.
हा, इला खतरनाक आहे. किती दी दादा, देशी पिला का 90 पिला?
Roy stock.
Roy stock म्हणजे काय?
भारी मानला माल.
भारी मानला.
हिनं दिलं पैसे, हिला काय द्यायचे का पैसे वाटत?
म्हणजे बाई तो पैसे दिलं का?
मग.
हा.
तिला 500 दिलं मला.
500 दिलं?
मग?
बाबो, मला म्हणलो 100 रुपये देत देत नाही.
तुला कशा देईल?
दादाला दादाला बरोबर 500 देते 10 रुपयाला.
500 दिलं तिनं मला.
म्हणजे काम मी करतो आणि दादाला 500 देते, बरोबर आहे बाबा.
म्हशी तू वळीतून तुझ्या दादाला 500 देते.
हा पाय दादा पाय, बरोबर आहे. मग आज देशीची 90 पिला काय?
ए, देशी पितोय का मी जिंदगी?
मग कोणती गावठी पितोय का?
Roy stock.
Roy स्टॉकचा अर्थ काय?
RS.
RS मतलब?
रॉय स्टॉक म्हणलं का RS म्हणजे शॉर्टकट मध्ये.
बघा, मला दादाला सगळ्या कला माहिती आहे. आधी आहे ना गावठी प्यायचा, मग देशी प्यायचा आणि आता रॉय स्टॉक आलाय. आणि आता आहे ना रॉय स्टॉक कवा येतो माहिती आहे का? जेव्हा मामा मी ना 500 दिलं का तवा येतो. मग देशी नाही भेटत आणि गावठी नाही भेटत, बरोबर आहे का नाही दादा?
हा, खरी गोष्ट आहे.
हा.
आणि तुला पोऱ्या हुशार आहे गाडी.
भाऊ, मी हुशारच आहे, नाद करती का, यायलाच लागतंय.
हुशार आहे गाडीचा.
हा.
तो एक नंबर आला.
अरे एक नंबर, दहावीला मा एकच नंबर आलता, खास तो मुळे आला होता, तो पाठिंबा होता मला.
खतात फेकायला.
मला यो बाबू बाबू, मी दहावीला होतो. मग दादा काय ना परीक्षाला म्हणलो, दादा मला 100 रुपये दे, परीक्षेची फी द्यायची. भाऊ ना जाऊ मग पाय धरले उलट शेण खाता टाकलंय. ये बाबू, ते अजून आठवत आहे बाबा. खरं दादा फेकलं होतं ना?
मग.
कसं फेकलं, का बरं फेकलं?
तू काला पैसे मागायचा?
आणि मग दादा परीक्षा घ्यायला पैसे नको का?
काय वागतो, एवढं लागत काय?
100 रुपये.
100 50 घे, एवढं जास्त घेतो काय?
100च रुपये मागितलं तर 100 भाऊ ना डाय उलट शेण खाता टाकलं होतं. काय सांगा त्या, लय बेकार दिवस काढले मा दादाला.
आप्पाचा विषय हार्ड आहे, आप्पा का केळीचं कार्ड आहे, नाद खोळा चला धोळा.
हा, कसा धुळा आहे भाऊ, कोणालाच घाबरत नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाही, फक्त माझ्या मम्मीलाच घाबरतो.
बळे कसा घाबरत?
मग हा.
या भूताला घाबरल काय?
भूताला?
काय ते ते फेकून.
भूताला?
हे, ते मी काय मी माणसाला घाबरतो, या भूताला घाबरल काय?
आईला काडी द्यावं एखादी.
भूताला नाही भाऊ, गावात मग दादा गावात कोणालाच घाबरत नाही, फक्त मा मम्मीला घाबरतो. मम्मीला बाय, मम्मीच्या हातात पा कसं काडूक आहे.
ए, गप ना, येडथारा.
काडूक कसं तेव्हा दादा हसत बाय काडूक म्हणल्यावर.
तुला जगायचा कटाळा असतो, त्या जगायचा कटाळा आलाय काय? मा धक्का लावलो भाऊच्या अंगाला धक्का टाक्या जगाला धक्का.
बाबू, पण दादा एकदा कॉलरला जाळ फुका दादा, तुला म्हणून राहिली दादा तवली इज्जत.
फुका जाळ आवरा.
हे बघ दादा बाई घाबरतोय बर का मामा मीला लगेच फुकायला लागला लगेच.
नाही, तुला घाबरतोय मी?
नाही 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 नाही, जाळ फुका.
तुला घाबरतोय? तू फुक ना, तुझ्या तोंडाला फुक बरं.
मी मिस्त्रीला येले.
मिसरी तुला म्हणलं मिसरी लावित नाही दादा, तरी मिसरी लावित तू का? तू ये ना दादा, आता बाईला मारित नाही त्याच्यामुळं.
ते तोंडाचा कुठे रे आयच्या माकडे मी गेला नुसते लावलं ना आई घाली की.
<laughs>
तुम्ही दारू का पित्यात
हा
मी काय पितोय?
मग?
हा तो दादा का घेवा
देवा शपथ मी दारू नाही पित.
ए घाबरे, येडीव नको काढू आमची.
आपण बंद केले
घेवा शपथ दादा म्हणतोय तू.
चालेल त्याची येडीव तुला लगे उद्या पाठवून दे.
देवा शपथ, आपण पिणं बंद केलंय आपण.
ती कधी आजपासून?
8 दिवस झाले मी पितही नाही खातही नाही बाबा.
हे बघ बाईना मिसरी तुकली बर का दादा.
ए तू येडगाडीच्या मिसळ लाईन तोंड कुठे धरून हायच्या माकडे मी नागून नाके तर
ये वाव.
आई तिला
पिण्याला हानी धरून
दादा फक्त असा हात हे करतोय, काहीच करीत नाही.
इकडं बाय तुला का राट्यात काय करत.
कुठू का धरून?
हा
कुटू का दादा विचार कर, बाईच्या हातात काठी, तो काहीच नाही.
तू काम करील तू.
पण दादा आज 90 पिला का गावठी पिला?
नाही रे बाबा, इथे पैसेच नाही तर कुठून पिऊ?
पैसे कान्या नाही,
कान्याच नाही तर काय पिल, कान्या संपल्या ना,
काय नाही याला संपून
कान्या संपल्या.
आता तांदूळच राहिले.
तांदूळच राहिले.
तांदूळ राहिलं मग तांदूळ ओपून आण ना, ओपून पी मस्त.
नको ते नाही उद्या करी.
ह मस्त शेक काय बसलाय दादा माझा. रॉय स्टॉक पिऊन आलाय. कोणती
ते दे रे 500 रुपये दे.
हे
दे यावर काय होते 500 दे, 500
देऊ का?
दे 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 दे,
हा दा देऊ का?
दे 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 500 दे घे राहू दे.
हा दे. ये बाबू
500 नाही 1000 रुपये देते.
हा तेवढी नाही पिणार बरं, थोडीच पिन.
हा बाय. नाही तेवढ्याची पिली पाहिजे.
दादा तांबट्यांचा पैसा आलाय बर का.
जाऊ येऊ दे.
2500 घ्या.
शिद्या ये बाबा,
नको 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 देणार
ये बा, ये बाबा.
तेवढे घे ना येडगाडी आई शपथ.
नाही.
दादा म्हणतोय मुद्दाम दे दादा.
2500 दिले बर का.
त्याची एवढीची पितो मला जास्त होईल
2500
नाही तेवढ्याची एक दिवशी पिऊन घ्यायची,
रे. याची किंमत जाते बस.
आला मग बाईच.
लवकर मरून जायचं.
मी जो मग तुला नवरा भेटेल का दुसरा?
मग दारू पियाची ना
दादा आता एवढा 2500 तू नाही
या आधी चाला ती जर दारू पियाची मग तर मरून जाईल. नको नको हे धर, नको नको बाबा,
वाघ.
दे इकडं मग.
नको नको धर.
हा
ये वाव दादा
जाऊन दे
म्हणजे मी मरून जातो.
मग.
म्हणजे
नाही मग सोडून द्या दारू.
सोडून द्या.
आपण मी पितच नाही ना, घ्यावं शपथ मी पित नाही.
घ्यावा शपथ दादा सोडीन. घ्यावा शपथ, घ्यावा शपथ.
टाकले जाऊन दे. बा झाली रे आता, बंद कर.
नाही ना थांब ना दादाच्या कला कवर असल्या तरी लोक नाही मला फोन करतायत. तो दादाचे एक नंबर कला राहते. दादा लय कलाकार आहे.
कटाव नाही पण आज टाकलं रे.
हं?
कटाव कुठं टाकले काय
कटाव टाकीतच नाही दादा आज.
कटवलं हे ते नाम्यांचे मला भांडायचं, त्यामुळं मी कटवलं टाकीत.
कोण नामदेव तेलंग?
यांना त्यांना द्यायची काय केलं माहिती का?
मग? बरोबर आहे, भांडी फेकायची नाही.
पण यांना काय घेत होती का
बाटल ते भारी झालं. आता भांडी फेकली का फ्रीज तोडून टाकले, हे करून टाकले, भांडे फोडली का लगे पाठवायची.
हा
पाठवलं काय मग मग घरचं फोडते का तुमचं?
काय घरातल्या नुसका नाही.
दादा काय लोकांना घाबरतोय का?
हो बा, मग घरचं मी फोडून,
लो
10-15 हजाराचं फ्रीज तोडून टाकलंय, 10 हजाराचं कपाट फोडून टाकलंय,
मी घर मोडून, मी घर फोडून टाकीन. मग काला मारी.
घर फोडील दादाच्या बापाचं घरी.
हा मग
ह
दरवाजा मोडून टाकल्यात.
मग मग घरचं स्वतःच आहे, मी काय कोणत्या काय तुझ्या बापाने घर आणून दिले काय मला इथं?
स्वतःच आहे मग काय मोडतोड करा स्वतःच केले का? हम्म.
हा, तुझ्या बापाने रुपया नाही दिला.
काला दी सायकल दिली होती ती.
मग दादा ये बाबा.
तुझ्या आईला गोडाला कधी सायकल दिली थांब.
ये बाबा, हुंडा सायकल दिली ती खरं दादा.
उंडा दिलेला होता तो सायकल
का दिली ती?
दादा.
दिली होती ती.
येड्यात काय ती काय?
हम्म.
ह्या आईचा भूत मी काय जाणू.
सायकल उंडा नाही दिला आणि बाजारी मनी घातलं.
जरा असं.
कशी काय सायकल देऊ?
ये बाबा.
बस बस, तुझ्या सारखीच वाघीण पाहिजे, अशी वाघीण पाहिजे अशी.
बर बर बर.
दादा दादा, सायकल हुंड्याला आता दिली नाही तर आपण मोटरसायकल घेऊन आता आता मामांना फोन
हा,
बुलेट घेतली ती नाही ना, सायकल नाही दिली तर बुलेट घेऊन दिली आता.
करून. बुलेट घेऊन दिली ती तुला हुंड्याला.
हा.
हा?
चांगली काय मग ते गाडी तुम्ही.
ऐक
अरे गज घे.
बुलेट नाही घेतली, 2.5 लाखाची बुलेट घेऊन दिले.
अरे घेतलं तुझ्या भावाना घेतले का?
मी घेतली ना माझ्या कष्टाना.
मा बाईना घेतली, आपण तो भावानी द्यायला पाहिजे ना.
माझ्या भावाने सायकल दिली होती.
सायकल दिली ती ना, कुठे ती?
हा आईचा गोपाडा मी काय जाणू.
जवळ आणले वार वार करीत आणि बाजारी म्हणे घातलं मग लग्नामध्ये.
म्हणजे बाजारी मनी घातलं कोणी मा आई ना.
हा.
नाही दादा, अशा कला करताय का नवरीला?
हिच्या मागला रे गोपडाच्या ह्या
हम्म.
हा बा.
आईचा माकडे मी काय चालू ते.
पाहतोय फोडून तर त्याच्यातून एवढं डाळीचं दाणं निघालं पाच.
नाही रे दादा, अशा कला केल्या का तुम्ही? हा?
पाहतोय बा ना दादा.
म्हणजे तेलंगांची इज्जत घालवली बुवा आता बाय.
आणि हिच्या मागे लागतो का येड गांड्या?
हा. आणि सायकल हुंडा दिला,
हा आईच्या माकडे मी काय जाणू.
हुंडा सायकल पण कुठे सायकल? आम्हाला सायकलच दिली
ती गेली मोडून.
सायकल
मोडून. म्हणजे सायकल 20 वर्ष राहती.
हा.
हं?
आणि दोन वापल्या ना बाळ्या, आणि मग त्या दोन वापल्या त्या भांगार मध्ये.
मला तर दिसली नाही सायकल. हा. अय्यो बा, म्हणजे दादा
बघायला म्हणजे धंदा शाळेत भेटल्या ती त्या
लग्नाची होती,
म्हणजे दादा तू सायकल
आईचा मी काय.
हुंडा दिला होता.
हुंडा सायकल दिली, तू सायकल बसून आला हुंड्याच्या.
हा, हिच्या भावानी दिलं ना मला हुंडा, माडीवर लपून ठेवली.
हं? हुंडा सायकल ये बाबा.
मग काय ह्या आईचा गोपाडा मी हो ना.
मी ऐकेलं बर का बाई, पण आहे ना दादा
हा हा,
मा का व का साठी पण लपून ठेवली, का साठी लपून ठेवली
हुंड्यासाठी लग्न केलं दादा ना.
ते मला काय माहिती,
का बरं माहिती नाही.
तो भाऊ करोडपती होत त्याच्यामुळे त्यांनी लपून.
हा, करोडपतीच होत.
नाही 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 बाई, मला माहितीये दादा हुंडा मानला तर तुम्ही माडीवरला सायकल लपून ठेवली. हा हा,
अरे सायकल लपून ठेवली पण आता बुलेट घेऊन दिली.
आता त्यांनी सोडी दिली तो भावानी.
ते बुलेट काय त्याने दिले काय?
मी दिली नाही, आम्ही दिली ना.
या वाघाने घेतले, मी स्वतः घेतली.
या वाघानं घेतली बुलट. हा, मग दादानं बुलट घेतली का तो त्या मामाने
या नाही ते
मग बुलेट घेऊन दिले 2 लाखाची ती सायकल तर मोठी 1000 रुपयाची.
घेतली का? दोन आव पण हुंडा सायकल पाहिजे. माझ्या दादाचं मन तुटलं.
7:45.
मग तवा
हं? तिकडून पाय पाय आला, बैलगाडीत आला मा दादा.
तवा सायकलला मान होता.
सायकलीला मान होता तो बैलगाडीत आला मा दादा.
मग
हा
हं? आणि मग ती मा भावानी हे केलं.
त्या भावांना सांग अजूनही बी जाऊ सांग होय
जाय त्या भावांना घेऊन ये जाय.
आता
माणसांना आणि काय माझ्या घरी लावण्याच कुठे ठेवा आता.
यो लावण्या कोटीला. मा दादा कोणालाच घाबरत नाही.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
विषय लय हार्ड आहे.
हा
आप्पा का क्रेडिटचं कार्ड आहे.
हार्ड आहे.
हा
नाद खोळांचा दोळा.
हा, नाद करते काय मा दादाचा?
हा, आपला विषय नाही कोणा घ्यायचा.
पण मा दादा दादा
दात आहेत का? दात आहे का
दात काय खायचे चावून माकड बोचली ते ह्या आईच्या गोबाडा गेला तो दात बाबर केवढ फाळा एवढा जाते तेवढं.
गोचर दात्या मग आवडलेच पण दात आहे का?
हा आईच्या मी दात मुद्दाम काढून टाकले म्हणलं दा.
मुद्दाम काढून टाकलं तो मट.
हा ए मित्रांनो, अरे व्हिडिओ 100% पाहत राहा.
अरे चांगलं वाटतं, चांगलं चांगलं वागतो, चांगलं करतो, विषय हार्ड. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आपा का क्रेडिटचं कार्ड आहे, फ्लो करा जरा.
फॉलो करा, फॉलो. दादाला फ्लो नाही येत, फॉलो करा.
अरे मग आता मला मी दात
सबस्क्राईब म्हण बरं, सबस्क्राईब.
सरप्राईज करा.
सबस्क्राईब करा नक्की चॅनेलला. दादा, तुझ्या व्हिडिओ एक नंबर आहे. आणि आपल्या वाईट नाही काढीत.
नाही, चांगलंच आहे. आपण काही वाईट नाही का रे बा? मग लाईक करा जरा, लाईक करा.
आणि माझ्या लाईक करा, माझ्या दादाला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टाची गरज आहे माझ्या दादांना.
मग म्हणजे बाणायला असा गोड वाटेल
माझ्या दादाला बी गोड वाटतं तुम्ही व्हिडिओ जास्त बघितलं हा, बघितल्यामुळं.
पाहिल्यामुळं. Okay, good day, good night, good night, good night.
Good day, good night.
असं मग मला नाही पटत असं उलट पुलट बोलला.
आता उलट काय बोललो दादा?
मुतून झोपा.
मुतून झोपा, मग मुतून झोपती नाही का?
त्याला का रात्री मुत येत नाही का? येडे गांडे नाही ते.
बरं मित्रांनो, चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा. चालेल, चला, गुड नाईट. आता आम्ही पण शकतोय. दादा, काय अजून बोलायचं?
नाही, काय नाही, बस झालं.
दादा म्हणतो काय नाही. चला, नमस्कार. व्हिडिओ नक्की पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद खूप खूप.